आगामी शिरोळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर ताराराणी आघाडी पक्षाचा प्रभाग क्रमांक 3 येथील भव्य प्रचार दौरा गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. प्रभागातील उमेदवार सौ प्रतीक्षा अमोल कांबळे आणि श्री साजिद बाळसो शेख यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य रॅली काढण्यात आली. या दौऱ्याला पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका अरविंद माने यांच्या उपस्थितीनं विशेष महत्त्व प्राप्त झालं. प्रचार दौऱ्याची सुरुवात प्रभागातील ग्रामदैवत श्री बुवाफन महाराज मंदिरात ग्रामदैवतेचा दिवस गुरुवार रोजी पूजा व श्रीफळ वाढवून करण्यात आली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका माने यांच्या हस्ते विधिपूर्वक रॅलीचा शुभारंभ झाला. यावेळी महिलांसह नागरिक, मतदार, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी, हलगी ताशांचा निनाद आणि घोषणाबाजी यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. ग्रामदैवत बुवाफन महाराज मंदिरापासून निघालेली rally Chhatrapati Shivajinagar, Chhatrapati Sambhajinagar, Ramabai housing society, Korvi गल्ली आणि जय भवानी चौक मार्गे पुढे सरसावली. मार्गभर उमटणाऱ्या घोषणांनी आणि वासुदेवाच्या वेशभूषेत सजलेल्या कार्यकर्त्यांनी मतदार राजांना मतदानासाठी जागृत केलं. प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता संपूर्ण परिसरात निवडणुकीचा थरार जाणवत होता. आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या विजयाची वातावरण निर्मिती या रॅलीमुळे प्रकर्षानं दिसून आली. प्रचार दौऱ्यात बोलताना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सारिका अरविंद माने यांनी प्रभागातील मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करत नागरिकांना अनेक महत्त्वाच्या हमी दिल्या. शहरातील घनकचरा व्यवस्थापन, रस्त्याची दुरावस्था, पाण्याची कमतरता, आरोग्य आणि स्वच्छतेचे वाढते प्रश्न या सर्व समस्यांवर आम्ही ठोस उपाययोजना करणार आहोत. शिरोळ शहराचा सर्वांगीण कायापालट करण्यासाठी आम्हाला बहुसंख्य मताधिक्याने विजयी करा, अशी विनंती त्यांनी नागरिकांना केली. प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार सौ प्रतीक्षा अमोल कांबळे आणि श्री साजिद बाळसो शेख यांनीही नागरिकांशी संवाद साधताना प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. उत्तम पायाभूत सुविधा, स्वच्छ परिसर आणि सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी आम्ही काम करू, जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलं. या प्रचार फेरीत हाजी बाळासो शेख, महिला नेत्या अर्चना संकपाळ, संदीप माने पेंटर, अस्लम शेख, कासिम उर्फ पिंटू शेख, सतीश केंगारे आदी मान्यवर उपस्थित होते. उत्साहानं भरलेल्या या प्रचार दौऱ्यानं ताराराणी आघाडी पक्षाची निवडणूक मोहीम अधिक ताराराणी पक्षाची निवडणूक मोहीम अधिक जोमानं पुढे सरसावली आहे.
नृसिंहवाडी श्री दत्त मंदिरात.
Marathi S न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.